Walmik कराडनं आवादा कंपनीकडे एक वेळा नाही तर तब्बल सहा वेळा खंडणी मागितली. आरोपपत्रातून कंपनीच्या प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी माहिती दिली. जबाबातून ही माहिती समोर आली. सुनील शिंदे यांचा जबाब Zee चोवीस तासच्या हाती आला. वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडे एक वेळा नाही तर तब्बल सहा वेळा खंडणी मागितल्याचं समोर आले. पहिली खंडणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला मागण्यात आली होती. फोनवरून धमकी देत दोन कोटींची खंडणी मागण्यात आल्याचं जबाबात आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांनी म्हटलं. तर वाल्मिक कराडनं नेमकी कधी कधी खंडणी मागितली होती ते आपण पाहूया. पहिली खंडणी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला तुम्ही परळीत येऊन भेटा नाहीतर काम बंद करतो अशी फोनवरून धमकी दिली. दुसरी खंडणी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वरिष्ठांना माझ्याकडे येऊ घेऊया कुठे काम माहिती आहे. तिसरी खंडणी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस प्रकल्प सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी द्या अशी धमकी दिली. चौथी खंडणी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दोन कोटी दिले नाही तर काम करू देणार नाही. तर पाचवी खंडणी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली. सहावी खंडणी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस सुदर्शन घुलेनं कंपनीतल्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली.